तो मला फोन करून नाही केला, मग मी आलो असतो तुले घ्यायले.
का आले रे? मामानं मला बसून दिलं. मामा म्हणे घरला घराला येतो म्हणे. मी असते येऊन नाही राहिलं. मी म्हणलं काही काम नाही. आता त्याचंही पेरणं गिरणं झालं तर वावरातलं तर काही पेरणं झालं तर आता हे नाही एक वावर तर पेरायचंही राहिलं तर बाप्पा त्याचं. आज आज पेरणार होता तो. विचार जोवर फोन लाव म्हणा, मामा पेरलं का, पाणी गिनी आलं का विचार जो. म्हणून त्याला त्यालाच तर नाही येऊ दिलं म्या. आणि तुला कुठे फोन करू का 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 मला काय येता येत नाही.
हा ना, लावीन फोन संध्याकाळचा लावीन मग फोन. बरं चल मग मी येतो, तिला सांगतो.
काऊन ते घरी नाही का? कुठे गेली बाबा?
ते त्या इमली काकूच्या घरी जायला आहे ना.
माय कोणी गेली बाबा मला माहिती नाही. काले गेली इतक्या सकून सकून. आता काय काम होतं, काय काम अशी. काय पोरा तो काही नाश्ता पाणी?
नाही, मला नाही पाहिजे काही, मी जेवायला येतो दुपारून घरी.
बरं बरं.
अरे बोले काही चहा देवा करून काही?
आता तुम्ही चहा काय नाश्ता करतो ना, चहा घेता का डबा?
नाही, मला नाश्ता गिस्ता नाही पाहिजे. अं, चहाच दे सिंगल भर करून. तू ट्रॅक्टर भेटला पिरून टाकतो ना मग आखर.
असं काय? बरं मग माय मग सांगायला लागत होता. आरतीचं ताट काढतो ना मी. नारायणी सांगलं सांगा आताच गेला दिनू दुकानातून नारायण आणायला लावत होती. आता पेरणा आहे तर तास काढतात नारायण ना फोडत का?
आणलं नारळ आणलं मी इथं आता दुकानात नारळ घेतलं. तू आरतीचं ताट काढ आणि पूजा कर. मला सिंगल भर चहा कर आणि दोन कप शिल्लक ठेव. ते अं, गेले ना समजायचे ट्रॅक्टर पेरणी गेले लोकांचे. या याले म्हटलं ना म्या संतोषले रात्रीच विचारलं म्या, म्हटलं का रे, म्हटलं अं, डिझेल गिझेल हाय हो काका, काहीच टेन्शन नाही, ओके आहे ट्रॅक्टर आणि पेरणी यंत्र हे ते ओके आहे. आता पेरून आलो म्हणे आज. अन आज सकून डिझेल गेला लेकाचा. आता रात्री डिझेल गिझेल आणून ठेवलं, सकूनच नेलं असतं म्या पेरणं. कसं सकूनच बरं राहते ना, दहीपरून पाणी गिनी आलं तर मग बरं आपली पेरणीवर पाणी होती बरोबर. आवर बरं पटपट दे मला सिंगल भरच्या आधी. अन चल मी आ, पाहतो आला का तो. तर तू अंग गिंग धुवून तयार राह, ट्रॅक्टरची पूजा करायला चालतो, पेरणं निघते.
ओ my हो पाय बरं बरं झालं आली मी राती. सांग आज पेरणं शिटूले सुचलंही नसतं एवढं. कुठे जाऊन बसली काय सांगा हे? इलेच नेतो ना मग पेरण्याची पूजा करायला. मला का आता शिटूचंच महत्वाचं आहे, तिले समजलं पाहिजे कसं करावं लागते काय नाही. आवाज देतो बाई या पोरीला, नाही तर बशीन तीस. I I I I Josna oh my, या मासुनीला आवाज देवा. अति इमल काकूच्या दारात आहे म्हणते. देवा आवाज म्हणा, घरी बोलावलं तुले, लवकर ये म्हणा. बाई कृष्णाच्या बाबाले का भाजीपाला सस्ता भेटला का हो? मागच्या बारीमध्ये महाग आहे महाग आहे ना, आता पाणी केवढा मोठा आणलं. साजरा आहे भाजीपाला, काय सडका सुडका नाही. लयच आणला माय बाई, का फुकट द्यायला येईल कोण?
दोन दिवस म्या वळ्यान लागे बेसनच खाऊ घातला ना, म्हणून आणलं तळलं भाजीपाला. नाही तर हा माणूस भाजीपाला आणणारा होय काय? तेले वाटलं आता काही नाही हे करते आज. आता म्या म्हणलं ताकातलं बेसन करतो आणि संध्याकाळी उडदाचं वरण करतो. ते जे आलं ध्यानात, ते वाटलं आता काही नाही, आता खाऊ घालते आपल्याला वरण आणि बेसनच, म्हणून आणला ते ना सट्टंग भाजीपाला, नाही तर आणत होते काय. चाल बाई आता हा धुईदाय करतो आणि ठेवून देतो फ्रीजात घालून, चांगली भाजी करतो आता. नाही तर म्हणते एवढा मोठा भाजीपाला आणून दिला तरी बी वरणच टाकलं काय. तसं टाकलं होतं ना आजचं वरणच, मी म्हणलं वरणच देतो चटणी आणि वरण जेव्हा. काय म्हणत होते, भाजीच नाही आणली त्यानं, काय करू मी रोज रोज. काकू. हा कोण आहे? शिटू आहे का पिंकी होय हो? दोघीचा आवाज बाई मला सारखाच दिसते. ये वा, दरवाजा लोटलाच आहे. ये कोण आहे? <laughs> काय झाले का काम? माय बाई पिंकी आहे. म्या म्हटलंच पिंकी होय का शिटू होय म्हटलं, आली काकू म्हणत. तुम्ही दोघी जणी म्हणता माय एवढा साजरं काकू. <laughs> ये वा ये, काम काय माय, अर्धे झाले अर्धे राहिले, काम काही होत असतात काय? ये बस इकून. बापरे, भाजीपाला आणला का? तर काकानं आणला ना माय. आता दोन तीन दिवस तर काकाले वरण आणि चटणी बेसनच खाऊ घातलं माय. सक्कवूनच भाजीपाला आणून दिला आज, म्हटलंच नाही माय भाजीपाला आणा या बारीनं. अवर पळतच गेले ना सकून, मला सांगले नाही भाजीपाला आणायला चाललो मनानच गेले ना, म्हटलंही नाही. नाही तर माय बाई त्याच्या डाळीलाच तूप लावा लागते. भाजी आणा ना मग, भाजीपाला आणा ना हो, काही भाजीचं काही नाही ना मग, आपल्यावरच सारखे होतात. कर ना घरचं काही. आता या आठवड्यात ना घरचंच केलं, टन्न गेले ना हो भाजी आणायला. <laughs> काकाला वाटलं आता काकू वरण आणि चटणीच देते, मग काय करणार. <laughs> बरं मी कशात आली होती काकू म्हटलं. हा बस ना, हा सांग काय. काकू ते तुम्ही म्हणा ते तुमच्या ते ओळखीतले आहे ते कोणी फेन्यान ते कुरोड्यान ते करून देते, तर म्हटलं आपल्याला रुखवंताचं काही सामान पण करून घ्यायचं होतं, तर ते तुमच्याजवळ नंबर गिंबर आहे का त्या ताईचा? मग कसं काय आपल्याला जर करून घ्यायचं असलं त्यांच्याजवळून तर सांग बाई. अहो माहिती पोरीवाले करते ना, तू का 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 पोराच्या इकडे रुखवत ठेवतो काय? पोराच्या इकडे नसते का ते? <laughs> सांग काय करा पिंकी, अहो पोरीवाले ठेवत असतात रुखवत, पोरावाल्याला काय ठेवा लागते मग? <laughs> हो का, माझं लक्षातच नाही. मला काय वाटलं, मला वाटलं आपल्याला ठेवा लागते का म्हणून तुम्ही सांगितलं नव्हतं ते रुखवंताचं सामान करून देते ते बाई तुमच्या ओळखीतले आहे कोणी म्हटलं, म्हणून आली मी तुमच्या घरी. आपल्याला नसते आहे ना काकू, पोरीवाले करतील. नाही काय तर पोरीवाल्याच्या इकडे ते ठेवतीन रुखवतातलं. अन पोरावाल्याला काय करावं लागते? पोरावाल्याला लग्न लावून आणि पोरीच्या पंक्तीत जाऊन जेवण. <laughs> पोरीचा बाप्पा येत राय.
हो हो का? नाही मला काय वाटलं, म्हटलं दोन्हीकडचं असते का असंच वाटलं काकू, माझ्या लक्षातच नाही आलं.
नाही नाही, पोरीच्या अंग ते रुखवताचं सामान आपल्या अंग नसते, पोरीच्या अंग असते. ते काही करत म्हणते फेण्या गिन्या कोणी काही काही नाही. आता तर मायला करतात बाई बाई. अव मा भावजाईच्या भावाच्या लग्नात गेलती ना मी, तुला सांगलं ना तर मागच्या महिन्यात लग्न झालं बाई, इतकं साजरं रुखवत गेलतो व, लय साजरं ना बाई बाई. त्या बावले असे फिरत जात लागे मस्त, त्याच्यावर मशीन लावले असतील खालून, लागे फिरत जाय, लय साजरं साजरं होतो ना बाई. ओ पायतच राहा वाटे, इतकं साजरं रुखवत केलतो. आंदोलन नाही पाहिलं बाई, रुखवतच पाहिलं, लय साजरं केलतं ना बाई. आता न्यारा न्यारा करतात बाई, नैन नैन.
हो ना, मग तुम्ही सांगितलं होतं मला, मला काय वाटलं आपल्याला करावं लागते.
नाही नाही, ते पोर पोरीवाल्याच्या इकडे असते. झाले लग्नाचे कपडा गिपडा झाला का बा?
नाही, आता उद्या आहे ना कपडा, उद्या ठरलं ना.
असं का? हं, बरं आहे मग. कुठे घेतात हो कपडा मग? अकोल्यालाच घेतात का?
नाही, तिच्या बाबाचं म्हणणं तिकडे अकोटच्या इकडे होता, पण अं, कुमारचं म्हणणं झालं जसं अकोल्यात चांगले भेटतात, मग त्याचं बोलणं आहे सुरू आता <laughs> आपण गिन करत असेल तर तो म्हणे अं, मंजूचंही म्हणणं आहे की अकोल्यात घेऊ. मग म्हटलं त्याच्या बाबाला की बा अकोल्यातच या, अकोल्यात अं, भेटते चांगला, मग अकोल्यात घेतात. मग तिच्या बाबाला वाटते की अको अकोटातच घ्या बा, त्याच्या इकडे जसा.
हो, नाही हो माय, बरं बा, आपल्या इकडे बोलावे ना, आपल्या अमरावतीत तर किती मोठे मोठे दुकान आहेत.
नाही म्हणे ना कुमार, मी तर म्हटलं त्याले, म्हटलं का रे अमरावतीला ये नाही तर, हां तर म्हणे नाही म्हणे, ते तिच्या बाबाला लय दूर पडते म्हणे.
काय बाई, आतापासून झालाय का सासऱ्याचा विचार करणं सुरू?
हो <laughs> बापा बरोबर अं, समजते. हा नाही म्हणे तिच्या बाबाला लय दूर पडते म्हणे, त्याला लय दूर या लागते म्हणे. म्हटलं हो बापा.
का हो? त्या सासून काही हिचकलं होतं म्हणतात तर ती कुकाच्या हे दांगडो केलता मग मला आता shantabai सांगत, shantabai आल्या तर.
हो, माझ्या सासूले कोणता कार्यक्रम चांगला उद्या वाटते का? काही नाही काही नाही, आता सांगितलं ना तुम्हाला शांता काकू ना, शांता काकू आल्या का?
हो आल्या ना, त्या बाईनंच सांगलं मला.
हम्म, माझ्या सासूला सवयच आहे ते, जाऊ द्या. चल बाई येतो काकू मी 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 काय करून सांगून नाही आले अजून, बशीन अडला कुठे गेली कुठे गेली. तिला तर वाटते की मी फक्त घरातच असा वॉचमन सारखी, जशी इकडे तिकडे गेली की वाटच लागे कुठे गेली पिंक्या वा पिंक्या वा करू करू दारातून कल्ला करत राहते. चल जातो मग. मला काय वाटलं काकू ते रुकवंता सामान आपल्यालाच ठेवा लागते, मग आलते मी खरं तर.
<laughs> नाही आपल्याला नाही ठेवा लागत, बस ना बा, आली तर चहा ठेवतो ना.
बाई चहा बी काही आहे, चहा खायला ठेवा लागते हो काकू. नाही जातो मी, करा तुम्ही तुमचे कामं.
अरे बियाच्या थैल्या नाही आणल्या काल, म्हणूनच थैल्या आणतो बियाच्या. आणि काय काय झालं मग? आणल्या ना, कालच तर आणल्या. आणल्या का? मी म्हटलं आणल्याच नाहीत का. हा ते म्हटलं पेरून टाक. हा पाणी येते तर कुठं जाणार आहे. हो आज नाही तर उद्या, उद्या पेरतो ना. पाय नाही तर मी तर म्हणतो आज पेर, आता सकाळ सकाळ काय करू राहिला बाबा. पाण्याची खरपाडी सांगेल आहे ना. हा म्हटलं थांबतो एक दोन दिवस वाट पाहतो. एक तो पाणी आला आपल्या इकडे, साजरं पाणी नाही आलं ना. अरे टाक पेरून, आता काय पाण्याचे दिवस आहेत, येणारच आहे. इतकी खरपाड पडीन का लागे, उलटीन का वावर, काय सांगता येते. थांबतो म्हटलं एक एक आता एकच राहिला तर काय ते काय आपलं काय भात पेरला जाते, बी तयार आहे, सबन तयार आहे. पाणी आलं की आज पाणी आलं की सकाळी पेरून टाकतो, असं असं मग चालू आहे तसं. अजून म्हटलं तू तिकडे जाशील कपडा गिपडा घ्यायले, त्यात काय बाबा काय सकून जाणार संध्याकाळी येणं ते काय ते कोणतं. आणि पेऱ्याचं ठरलं तर मी जाणारही नाही. पेऱ्याच्या पुढे आला का काय, मी नाही गेलो का त्याचा कपडा राहते काय. पेरणं असलं तर मग मी हुकून टाकीन, हिला पाठवून देईन, ते जाईन आपस कोणासंग जाईन नाही तर जाते ते, तिचे बाबा येतील घ्यायले. काय पेराच्या पुढे आलं का काही?
पाहता बाबा, आता एकुलता एक जवई अन हेच नसले कपड्याला तर चांगलं वाटते का? तेले म्हणून राहिले आज पेरून टाका तर लागे नाही, आता लागे कपडा ठरले ना त्याच दिवशी हे यायचं पेरणं काढतील, असे करतात हे. मग बाबाला असं वाटते मला की पाहुणे आले नाहीत, पाहुणे आले नाहीत.
मॅट आहेस का बा? पेरून टाका आज पाणी आहे काय, पाणी ऊन किती पडलं काही काय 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 पेरणं काय काय तोंडाची गोष्ट आहे का? धरान पेरून टाका, नाही पाणी आलं तर किती महागाचं बी आहे. आणि ते कपड्याचं काय आलं, नसला तर येतोच ना मी. मी काय का मुद्दाम येऊन नाही राहिलो का, योगायोग सांगून राहिलो की योगायोग बा त्याच दिवशी मा पेर ठराव आणि त्याच दिवशी याचा कपडा ठराव. मग तो बाबाला फोन करून सांगतो आमचं पेर नाही म्हणा, आज नका घेऊ कपडा, सकाळी घ्या. जवळच पाहिजे आता कपड्याला तर मग काय आहे. मी एक दिवस ती पुढे मागं करू नाही शकत काय? का लग्नाची तीथ आहे का ती? कपडा काय आज घ्या कसा काय घ्या. हा आपलं पेरणं जर ठरलं तर तो बाबाला फोन लावून सांगून देतो आमचं पेरणं ठरलं म्हणा बाबा, तुम्ही कपडा पुढे घ्या, नाही तर आज घेऊन घ्यायला लावून तर बाबाला कपडा. आज तरी कंपोरच आहे मला, एवढं ऊन तापून राहिलं, आज काही पेरत नाही मी, आज घ्यायला लाव मग कपडा.
हो ते म्हणतीन तेव्हाच होते, काही पोरीवाल्याला विचारा लागत नाही, काही ठरत नसते, काही नसते. हो तुमच्याच भाऊ विचार होणार आहे सगळं. मुद्दा म्हणून ह्या कल्पना करता मला समजत नाही का? आता काय बाबाच्या देखता बोलायला लावता, थांबा ना तुम्ही, सांगतो मग. हेकळ बोळ्याचा माणूस लय हेकळ आहे. मा बाबाला म्हणतो ना जाऊ दे, नादी नका लागू, हे का तुम्हाला पैसे देतात का? गायले कायले पाहिजे जवाई कपड्याले. येतो मी, काही गरज नाही या माणसाची, नेतच नाही आता या माणसाले, म्हणतच नाही चला म्हणून. माझ्या बाबाला सांगतो अजिबात भाव देऊ नका, एकटा जवाई आणि एकुलता एक जवाई आणि काय रे फालतूचे ताल तोडतात. आणि माझ्या बाबाही भल्ले हेक्कळ बोलायचे मुद्दाम हेक्कळपणा करते हा माणूस, मला काय समजत नाही काय?
काय म्हणे ते नुसतं धांगडो करत राहता, जाय बा तिकडे. मला का ओरडते का, मी काय केलं?
तिला नको हे करू वा, तिनं काय केलं वा, ती खेळून राहील ना, खेळू दे तिला. अरे बरं असू दे, तो पेरणं ठरलं, मी जाईन पेरायला का तूच पाहिजे का, मी जाईन जाजू त्या कपड्याला, ते कपड्याला नको. बरोबर आहे पोरीचं, एकुलता एक जवळ या नसला तर कोणी म्हणते जवळ नाही जवळ नाही, कपड्यावर जवळ नव्हता. जाजू काय आता चार एकर तर पेर, ते आकारच पेरशील ना बाबा, असं कुठे असते का मग? आकार पेरून घरी चालले असा आणि ते बाकीचं मग दिवस ठरला की काय असते मग ते. आता पाहू ना कसं काय ठरते काय ठरते. इले काय डोकसा आहे, इले वाटते होई रे होई, वर्षभराची खेप असते. इले बायाले कुठे अकला आहेत, तिला तर वाटते ते कपडा लग्न ते तेच आहे का जीवन म्हणजे, वर्षभर काय खाणार आहेत काय सांगा. करतो मी बरोबर.
काय झालं रे?
काय नाही झालं.
का मग तू तुकाराम आलता मगा, म्हणे भाऊ आहेत का घरी, भाऊ आहेत का घरी? म्या नाही म्हणलं त्याला, चालला गेला. त्याला म्हणलं काय काम आहे सांग मले, तर सांगलंही नाही, थांबलंही नाही जरसं. काय होतं
मला काऊन नाही सांगितलं मग त्या, मला आवाज तर द्यायला लागत होता. तू आलता का, मी त्याची वाट पाहून राहिलो.
आता माय तो तो किती वाकोडचा आलता, मग तू दारातून आवाज दे, भाऊ झालं का भाऊ झालं का भाऊ. म्या म्हणलं त्याला, म्हणलं अरे ते घरी नाहीत काय म्हणतं घरात ते ये. तो आला नाही, फोनवर बोलून राहिला बाई कोणासोबत, चालला गेला तिकडे फोनवर बोलता बोलता.
निरा मॅटाचाच बाजार आहे. मी बसलो होती वाट पाहत, त्यांना का फोन तर लावा लागत होता मला. हॅलो, हा भाऊ, अरे काही फोन नाही काय नाही, आता हे सांगून राहिले मला मंगेशची आई तू आलता घरी, मग मी येतोय वाट पाहत घरी बसलो का. अरे भाऊ मी इकडे आलो दोन मिनिटं, म्हणजे का काम होतं, पाहुणे आली मा घरी, म्हणून दहा वाजता जाऊ ना म्हणलं. एंबाळे अकरा वाजले ना सध्या, सकाळी चालतं का मग? मले काय टाकून ठेवलं बे, मी बसलो का घरी. अरे ते वक्तार सासरे बुवा आले त्याच्यानं मग चालते ना भाऊ, सकाळी जाऊ ना मग. हो सकाळी नक्की. बरं सांगत तर जायले का काय आले का, बरं ठेव. हो सकाळी सांगतो मग बरोबर फोनवर. नाही नाही भाऊ सकाळी सकाळी नक्की म्हणजे नक्कीच हो. बरं बरं. अरे म्हटलं हे सकाळचा दिवस ठरवला मग कपड्याचा. अकोला म्हटलं ना बाबा, मग ते अकोल्यातच. हा हा इकडेच येतील ना ते. हो
का बं? मग ते घरून घ्यायला लागेल ना पोरीले काही. तर तुम्हाला तर म्हटलं ते डोरले मनी घेतल्यापेक्षा ते छोटं मंगळसूत्र आपल्या पिंकीले आहे तसं तसंच करू म्हणून दिले बी. आता आजकाल पोरी सुरी त्याच घालतात. हा ते डोरले मनी ते.
मग ते सकाळी लग्नात कोण कुच काढली नाही त्या बामणानं म्हटलं डोरले मनी नाही तर मग अजून मग वक्तावर चालला लावशील का? तेच घे मुकाटानं, डोरले घे, मनी घे, काय घ्यायचं आहे ते घ्या. ती आपोस ती पुढचं पुढे पाहत आहे ती कोणचं मंगळसूत्र होईन कायचं का होय तो कोणचं होय छोटं, कोणचं छोटं कायचं असते कसं असते ते
सांग काय करा. अहो आपली पिंकी घालत नाही का ते बारक बारकी सुन्याची पोत उलची, ते त्यालाच म्हणतात ना छोटं मंगळसूत्र. त्याच्यातच असतात ना डोरले येतात, त्याच्यातच मनी असतात, ते घेतलं चालते ना.
पहा मग ते तुमच्या बाया बायाचं काय आहे तर अन करा मग काय आहे तर. पण ते फक्त ते मग समजा आलं पाहिजे लग्नात, कोणा खोट नाही काढली पाहिजे, नाही तर बघतावर बाया तर बोलल्या ते बांधणाली चुसते मग एक एक. ते काय घ्यायचं तर घ्यायचा मग कर जा काय आहे तर. हे याले म्हणा काही तू ते घेत नको बसू म्हणा गो, पण काही अंगठी गिंगटी. हा उगाच पोरीचं सोनं कमी होते, पोराच्या अंगावर कोण पाहिते गोप घालेला आहे का आणि पो- अंगठी घालेला आहे का, हाय कुकाची एक अंगठी बस झाली. हा तेवढं त्या पोरीचं सोनं लय होती, नवरीच्या अंगावर कोणी सोनं पाहिते, पोराच्या अंगातलं दिसतेच काय गोप घातला का नाही घातला. हा सांगतो त्याले आता सोनं का स्वस्त आहे का?
हो ना, का मग काय कसं काय ते घेतात घरून का कसं काय आपल्याला घ्या लागते, काही बोला नाही काही नाही. शंतरा बोले म्हणा लागत अजून मधातून कसं काय तर. हा एक तर बोलून बोलले काही नाही, ठरलं काहीच नाही, सारं पोलं पोलच चालू आहे. एवढं मग मग मस्ती कसं म्हणतात. आता सकाळी कोणा खिशात हात घाला. हा
नाही नाही ते शांताराम भाऊ संग बोललो ना मी, पोरीचे बाबा घेतीन काही पोरीले, आणि आपल्याला वाटलं तर आपण आपल्या इच्छेने घेऊ. तू म्हणा ना ते पोरीले काय बांगड्या घेतो, घे ना मग घे अजून पोरीले बांगड्या घ्या आणि ते काय ते पोत घ्या, ते कोणते म्हणता तुम्ही कोणतं छोटं मंगळसूत्र का होय ते घ्या. हा याले म्हणा तू मुकाट्यानं राय, त्या तेवढ्या त्या पोरीच्या बांगड्या होतात. आपूस तिचे बाबा काही घेतीन अजून तिले काही कानातलं काही असते नसते ते बस झालं.
अमाय आपल्याले तोरड्या घ्या लागतात त्या पोरीले, जोडवी आपल्यालाच घ्या लागतात.
मग घे ना, घ्या ते काय तर तुम्ही ठरवून घ्या. आणि पिंकी किती वाजता येतो म्हणे, तिला म्हटलं आज संध्याकाळची ये बाई.
हो ना म्हणे ना येतो म्हणे ना, दैपारून येतो अशी म्हणे. आता येईन ना मग, आता घरचं करणं येणं काय तिले काय काय नाही, उठलं की डिंगता येते काय, घरचं सारं आवरून सावरून यायला लागते. तिला म्हटलं ये मग पाहिजेच बहीण पाहिजे नाही का भावा संग कपड्याले काही चॉईस होते त्या पोरीले, पसंतीले मदत होते. त्याच्या इकडून कोण येणार आहे?
मला माहित आहे का हो ते येईन कोणी त्या पोरी संग, कोणी भावज येईन, बहीण येईन, कोणी येईन अन काय माणसं. बरं चल मी बँकेत जाऊन येतो.
अहो घरी साखऱ्या नाही, साखऱ्या आणसान का?
काय म्हणतात आहे कुठे निघालं की तुमचं किराणा सरेलच असते, दे थाईले.
सांग बाई काय करा, जसं काय मीच खातो साखरेचे बक्की. याच माणसाचे गावभर चहा पाजणं चालते, कोणी आले की ठेवच्या, कोणी आले की ठेवच्या, आणि साखऱ्या सरला की बोलावरच मुख्या कसतात.
हा हॅलो, हा का रे तो फोन बुक केलता, कधी भेटते तो आपल्याला?
माय बाई कोणता फोन यानं बुक केला माय, याच्या जोड तो फोन आता यानं नाही फोन घेतला. कुमारली बाई खर्चाची तर खरं जरशी की हे नाही.
भेटते का? अरे मग आज संध्याकाळीच, मग संध्याकाळीच दे मला आणून ते. हो हो, उद्या कपडा आहे ना, उद्या देऊन दिला जाते मग. काय का ते त्याच दिवशी दिला असता ते आला नाही ना रे, त्याच्याच्यानं ते झालं. <laughs> ठीक हो, आज संध्याकाळी लवकर दे. हो उद्या आहे ना, ये ना, येतो ना.
येईन ना, वहिनी दिसतात. <laughs> ये बाबा, फोन पण मला आज दे, सकाळच्या भरोशावर नको तू. तू काय येशील का दया, फोन मला आज आज देऊन दे.
बाय बाय, बायकोसाठी घेतला वाटते फोन. हम्म काही काम आहे का त्या फोनच्या टपरात पैसे गमाय असं? अ ते आल्यावर याचा फोन नाही का घरी? काही नाही ना काही नाही फोन दिला. आता केवढाचा दिला आणि केवढाचा नाही म्हणता येत नाही. सांगत तू उसक नाही बाई हा कुमार. आता सांग, सकाळी कपडा घ्यायला लागते. हा अं, काही उसक त्या पोरीला सोनं शिल्लक झालं असतं, एखादी साडी शिल्लक झाली असती. नाही घेतलं दहा बारा हजाराच्या खाली तर काही फोन भेटत नाही. काय करावा निरा, पैशाची नासाडीच आहे बाई निरा. कुठं चाललं रे?
कुठे नाही, येतो, मला काम आहे.
फुकटचे पैसे गमावू नको याच्या त्याच्यात. सकाळी कपडा घ्यायला लागते तर काही सोनं त्या पोरीले घरूनही करा लागते.
काही गमावत नाही ना पैसे, मी करतो बरोबर.
ते लय मोठे लेकरा जमा नको करू काम ना धामाचे. ते का ते काय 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 पैशाचे बिल फाडतात काय? उगाच ते जत्रा जमा करशील काय दस्तन फस्त सारे हुल्लरबाजी. बोलावू नको कोणाले. त्या दुकानात गर्दी, दुसरं तर काही नाही.